नमस्कार मित्रांनो, आपले आवडते कलाकार लहानपणी कसे दिसायचे, काय करायचे, याबरोबरच त्यांच्या कुटुंबात कोण कोण असतं याबाबत जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुक असतात. आता महाराष्ट्राची हास्यजत्रामधील एका कलाकाराचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून बालपणीचा एक फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये अभिनेता त्याच्या भावासोबत उभा असल्याचं दिसत आहे. फोटोतील दोन्ही चिमुकल्यांनी टोपी घातली आहे. यातील लाल टोपी घातलेला चिमुकला सध्या महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो गाजवत आहे. पण फोटो पाहून त्याला ओळखणं खूपच कठीण आहे. दो भाई दोन तबाही असं कॅप्शन त्याने या फोटोला दिलं आहे. फोटोमध्ये दिसणारा हा चिमुकला म्हणजे अभिनेता पृथ्वीक पाटील आहे. पृथ्वीक पाटील सध्या महाराष्ट्राची हास्यजत्रामधून प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन करत आहे. त्याने याआधी काही मालिकांमध्ये काम केलं आहे. जागो मोहन प्यारे, पोस्ट ऑफिस या मालिकांमध्ये तो दिसला होता. त्याचबरोबर फुलवंती, डिलिव्हरी बॉय, कर्मयोगी आबासाहेब या सिनेमांमध्येही तो झळकला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता पृथ्वीक प्रताप आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.